Good morning. आत्ता पहाटेचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आता निघालो गावाला जायला. ठरवलं तर पहाटे 3 वाजता, पण ते आवरलंच नाही. उठलो आम्ही 4 वाजता. 2 तास जातात सगळं आवरायला. सगळं पूजा वगैरे सगळं करून आता निघालो. 7:15 झालेत तरी आम्हाला पोचायला 11:30 12 होतील घरी. का वेळच होईल काय माहिती. जाणार निवांत जाणार हो, सावकाश हो.
छान बसलेत ना खाली.
<laughs> पिकनिक सुरू आहेत लोकांच्या. बरेचसे लोक आता कसे सुट्ट्या मिळाल्या की जातात ना. आणि नेहमी कसं असतं, अहोंच्या सुट्टीचा प्रॉब्लेम. मला तर दिवाळी वेकेशन असतेच, तर यावेळेला अहोंना पण सुट्टी आहे, म्हणजे त्यांनी ॲडजस्ट केली आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे निघालो आता गावाला. आणि गावी जायचं म्हणलं की आम्ही दोघंही खुश असतो. मस्त प्रवास आता गप्पा मारत करायचा. भूक लागली, आता ब्रेकफास्ट करतो. लवकर निघालोय ना, जेवेपर्यंत आम्ही घरी पोचून जाऊ असं मला वाटतंय. मस्त झाला ना प्रवास, खूप फटाफट आलो ना, एकदम छान. आता भूक लागली, आता नाश्ता करतो मस्त. गावाला यायचं म्हणजे पिकनिकच असते आमची गाव म्हणजे. आणि वातावरण छान आहे, ट्रॅफिक नव्हतं ना अजिबात. हे आमचं ठरलेलं हॉटेल आहे लंच किंवा ब्रेकफास्टचं. पोहे आणि उत्तप्पा खाऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. मस्त वाटत होतं जेव्हा गाडी अशी घाटातून रस्त्याने जात होती आणि सकाळी कसं होतं, ट्रॅफिक नव्हतं, त्याच्यामुळे आमचा प्रवास अगदी मस्त शांतपणे चालू होता. एन्जॉय करत, गप्पा मारत. आणि अहोंना चहाची तलप येतेच ना. आणि हा पण विशाल चहावाला आहे ना, हा नेहमीच आहे. रात्री जरी आम्ही प्रवासाला निघालो तरी तो रात्री 1-1:30 वाजता त्याचं चालू असतं. अहोंना चहा मिळाला की ते ड्रायव्हिंग करायला फ्रेश होतात. आणि आता सगळीकडे बघा, सगळी गर्दीच दिसते, लोकं बाहेर पडलेली आहेत सुट्ट्यांनिमित्त. चला आता हळूहळू गावाकडे आलो, पोहोचतोय. जरा कुठे गावाच्या पट्ट्यात आलो की वेगळंच समाधान मिळतं. आहा हा, आता गावात एंट्री होणार आहे, खूप छान वाटतंय. कधी एकदा घरी पोचतोय असं झालेलं आहे. आणि शेवटी गावाची काय म्हणतात ना, कमान दिसली आणि खूप मनाला आनंद झाला की आता आपण गावात एंट्री करतो. ही आमच्या गावचा एंट्रन्स आहे, गावाचं नाव लिहिलेलं आहे आमच्या. आणि गावातून आतमध्ये यायला निघालं की डाव्या बाजूलाच आमच्या कुलस्वामी ज्योतिबाचं मंदिर आहे आणि मग तिथून पुढे गावाला सुरुवात होते. हे बघा मंदिर, दरवेळेला मी जातेच, तुम्हाला दाखवलं होतं मागे. आणि आता आलेलो आम्ही आमच्या घराजवळ. हा आमच्या चंद्रमौळीमध्ये आमचा आता प्रवेश होत आहे.
आले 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 मंडळी आलेली आहेत सगळी. आल्यानंतर आधी आराम केला, प्रवासाचा थकवा घालवला आणि आता संध्याकाळी काहीतरी गडबड झाली की कंदीलच लागत नव्हता, तर ते आता बघायचं यांचं चालू आहे. चला, laxmipujan ची तयारी चालू आहे. आता चहा ठेवला आहे सगळ्यांना आणि त्याच्यानंतर laxmipujan. मी इथे आले तर साहित्य काय पूजेचं नव्हतं, मी आहे त्याच साहित्यात पूजा मांडली, कारण पावसामुळे कोणाला बाहेर पण पडता नाही आलं. तर या लोकांसाठी आता मी चहा ठेवला आहे, मग चहा घेऊन मग पूजा करायची. आणि लाईट पण गेली नेमकी. चला, लागली लाईट.
चालू. थांब, थांब, थांब. आता कर.
ट्यूब गेली आहे का?
नको नको भाई, थांब. हात लावू नको.
यावेळेला सगळे एकत्र होते, पुतणे वगैरे, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. laxmipujan आमचं झालं घरगुती, जसं अहो आमचे पंडित सांगतील तसं. अहो आमचे पुरोहित असतातच ना. मी येताना फक्त फुलं आणली होती, बाकीचं साहित्य मला वाटलं इथे असेल, पण झाली जुळवाजुळव. त्याच्यातच मला देठाची 2 पानं मिळाली, नारळ, कलश, आंब्याची पानं घरीच होती आणि जे आहे त्या साहित्यात मांडून छानपैकी पूजा केली. प्रसन्न वाटलं. आणि आता कसं गावाला आलं ना की मन शांत होतं, मन आनंदी होतं आणि सगळ्या कुटुंबाला भेटण्याचा आनंद असतो. सासर माहेर अशी दोन्हींची ओढ असते. आलं laxmipujan छान. गावाला कसं शांतता आहे. मी एक दिवस मुंबईत होते, बाहेर जरा पडले तर ते फटाक्याचं जे धूर झालेला त्याने मला एकदम श्वास घ्यायला त्रास झाला. म्हणून तर लोकं दिवाळीत ना कधी कधी बाहेर जातात शांतपणे, असं ज्यांना त्रास होतो ना ठराविक वयोमानाच्या लोकांना. मस्त निवांत आता झालं सगळं आवरून, 7:30ला सगळं काम झालेलं आहे इथे. आता निवांत गप्पा रंगल्यात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. बाय.